नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची या 3 राशींवर असणार विशेष कृपा. आज ऑक्टोबर महिन्याचा तिसरा दिवस आहे. आज आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आहे. प्रतिपदा तिथी दुपारी 2:59 राहील. तसेच गुरुवारी पहाटे 4:24 इंद्रयोग जुळून येणार आहे. तर हस्त नक्षत्र दुपारी 3:32 जागृत असेल. राहू काळ दुपारी 1:30 सुरू होईल, ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीला आजपासून सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एका शुभ मुहूर्तावर ghatasthapana केली जाते. घटस्थापनेला घरोघरी घट बसवला जातो, तर सार्वजनिक मंडळात दुर्गा देवीच्या मूर्तीची पूजा केली जाते. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. 9 दिवस गरबासुद्धा खेळला जातो. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस मेष ते मीन राशींसाठी कसा जाईल हे आपण जाणून घेऊया. 3 ऑक्टोबर पंचांग व राशी भविष्य. पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. निर्णय क्षमतेत सुधारणा होईल. अति तिखट पदार्थ खाऊ नका. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. नातेवाईकांची गाठ पडेल. सामाजिक गोष्टींची जाणीव ठेवून वागाल. दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तडकाफडकी निर्णय घेऊ नका. वाचनातून वैचारिकता सुधारेल. मुलांच्या वागण्याने खुश व्हाल. प्रेमातील व्यक्तींना मनमोकळेपणाने बोलता येईल. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन. नोकरीत वरचष्मा राहील. घरातील वातावरण आपल्याला अधिक आनंदी करेल. कामात काही सकारात्मक बदल दिसून येतील. तात्काळ निर्णयावर येऊ नका. सारासार विचारावर भर द्यावा. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. हस्तकौशल्याचे कौतुक केले जाईल. प्रगतीच्या दृष्टीने पाऊल टाकाल. मित्रमंडळीच्या सहवासात रमून जाल. अधिकाऱ्यांवर छाप पाडता येईल. घरगुती खर्चावर नियंत्रण ठेवा. पुढची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सर्वांशी गोडीने सुसंवाद साधाल. हातातील अधिकार वापरता येतील. व्यापारिक क्षेत्रात चटकन विश्वास ठेवू नका. आवडीचे पदार्थ चाखाल. नोकरदारांच्या अधिकारात वाढ होईल. पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. आपल्या मर्जीचे आपणच मालक असाल. मनाजोगी खरेदी करता येईल. दिवस शुभ ठरेल. मानसिक प्रसन्नता लाभेल. रुचकर भोजनाचा आनंद घ्याल. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. योग्य तरतूद करण्याकडे कल राहील. उगाच फार काळजी करत बसू नका. सारासार विचाराशिवाय निर्णयांपर्यंत पोहोचू नका. पोटाचे विकार जाणवू शकतात. क्षुल्लक समस्या सोडवू शकाल.
पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. लोकांच्या गळ्यातील ताईत बनाल. एखादी बहुमूल्य वस्तू मिळण्याचे संकेत मिळतील. नोकरदाराच्या अधिकारात वाढ होईल. साहस आणि पराक्रमात वाढ होईल. मनातील इच्छा पूर्ण कराल. पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. सामाजिक कामाची ओढ लागेल. घरात कामाचा बोजा वाढेल. आध्यात्मिक ज्ञानात भर पडेल. नवीन काहीतरी संशोधन करण्याकडे कल राहील. प्रलंबित येणे मिळतील. पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मनशांती लाभेल. जुन्या चिंता मिटतील. लोकांच्या प्रशंसेस पात्र व्हाल. व्यावसायिकबद्दल नियोजनबद्ध असावेत. गुरुजनांचा आशीर्वाद मिळेल. पुढची रास आहे ती म्हणजे कुंभरास. नवीन गुंतवणूक करता येईल. मानसिक स्वास्थ्य जपावे. उगाचच चिडचिड करू नये. नुसत्या भानगडीत अडकू नका. घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. बोलताना संपूर्ण विचार करूनच बोला. आपल्यामुळे कोणी दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. पचनाचा त्रास संभवतो. अतिसाहस करायला जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.